श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, सकाळी रात्रीच्या संकेताप्रमाणे घडले नाही, आता काय करावे अशा विचारात गोपाळपंत विहिरीवर गेले. त्या विहिरीवर एक दोन ब्राह्मण असून बाकी शूद्रच होते. त्या ब्राह्मणांजवळ मोठे भांडे मागत असता त्यांनी दिले नाही. तेव्हा स्नान कसे करावे? मग एका मराठ्याच्या मनुष्याजवळ मातीची घागर मागून विहिरीतून भरून आणून स्नान केले. सेवेकरी मंडळींनी हे पाहून त्या बळवंतराव म्हणून एक महाराजांना गुडगुडी पाजणारा असे, त्याने तर अतिच निर्भत्सना केली. अरे हा कोकण्या बाटला, याच्या हातचे पाणी घेऊ नका असे सांगितले. ते ऐकून त्यांना रडे कोसळले, परंतु ते काहीच बोलले नाहीत. नंतर त्यातील काही मंडळींनी असे म्हटले की ही गोष्ट न समजून झाली तर त्याला महाराजांचे तीर्थ द्या म्हणजे झाले. मग त्यांना श्रीभटाने तीर्थ दिले आणि शुद्ध करून घेतले. त्या ठिकाणी एक मराठा पाटील होता. त्याने आमरसाचा शिधा सर्वत्र देऊन दोन प्रहरी स्वयंपाक करविला, पाने वाढली. महाराजांचे सेवेकरास कोणी भंडारा केला म्हणजे अशी चाल असे की महाराज भोजनात आले किंवा न आले तरी एक पान पंक्तीचे वरील राखून ठेवायचे आणि उदक सोडून भोजनात बसायचे. केव्हा महाराज पूर्वीच बोलावताच येऊन भोजनात बसत, केव्हा मग येत, केव्हा येतही नसत, असा पाठ असे. त्या दिवशीही समाराधनेचे उदक सुटले. भोजनात बसणार इतक्यात काही मंडळी म्हणाली, त्या कोकण्याचे पान पंक्तीबाहेर ठेवा. असे ऐकताच श्रीभटाने म्हटले, त्याला श्रींचे तीर्थ देऊन शुद्ध केले आहे, आता वेगळे पान ठेवण्याची गरज नाही. परंतु बळवंतरावास ते सहन न होऊन त्याने गोपाळपंतांचे पान पंक्तीतून बाहेर ओढून ठेवले आणि त्यांना जागेवरून उठून जा तिकडे बैस, पंक्तीत बसू नको असे सांगितले. ते उठले, पण सर्वांच्या समक्ष आपली अप्रतिष्ठा झाली, आपला कैवारी कोण आहे असे मनात म्हणून मुकाट्याने पलीकडे पान ओढले होते तेथे जाऊन बसले. वारंवार त्यांच्या मनात कड येत असे, परंतु उपयोग काय? परंतु गीतेत 9व्या अध्यायात म्हटले आहे, तो श्लोक असा आहे, अनन्याश्चितयंतो मा ये जनाः पर्युपासते तेषा नित्याभियुक्तांना योगक्षेम वहाम्यहम. या श्लोकाच्या ब्रीदाप्रमाणे तेथे एक महाराजांशिवाय त्याचा कैवारी कोणीच नव्हता. इकडे त्यांचे जेवण रडत रडतच चालले आहे, तिकडे महाराजांकरता पान वाढून ठेवले होते. त्याचवर तर महाराज येऊन बसले नाहीत, परंतु ताट वाढून महाराजांकडे नेले. महाराज ताट पाहताच शिव्या देऊ लागले. अति उग्र रूप झाले. तोंडाने दोन चार वेळा आम्ही बाटलो, आम्हा शिवू नका अशा शिव्या घातल्या. आम्ही जेवत नाही असे म्हणत त्यात काही शिव्या वगैरे नारसिंह रूपाने तेथून ते उठले. ते एका उकिरड्यावर जाऊन बसले.
कोणाला पुढे येऊ देईनात. पुष्कळांनी प्रार्थना केली, परंतु कोणाचे चालेना. असे संध्याकाळपर्यंत चालले होते. सायंकाळी थोडी प्रकृती शांत झाली आणि रात्री भोजन झाले. त्यावेळी गोपाळपंतांना माझा कोणी कैवारी नाही असे जे वाटले होते त्याबद्दल आज ही कृती श्रींनी करून दाखवली असावी. दुसऱ्या दिवशी गोपाळपंतांची गोष्ट कोणी काढली नाही. पंक्तीतच त्यांना सत्काराने भोजन मिळाले. पुढे असेच काही प्रत्यक्ष, काही दृष्टांत वगैरे चमत्कार काही लोकांचे काही आपले मिळून होऊन दिवसेंदिवस त्यांची जास्त श्रद्धा वाढत चालली आणि सर्व जगताचे आदिकरण किंवा कृपेने पूर्ण भरलेले, दीनांवर कृपा करण्यास उशीर नाही असे काय ते आमचे महाराज अक्कलकोट निवासी इत्यादी गोष्ट वारंवार स्मरत आणि सांगितलेल्या जपाचे स्मरण करीत नेहमी जवळ असायचे. हीच काय ती त्यांची सेवा होती. विचार करून गेले असता त्यांना दोष तर मोठासा नव्हता आणि सर्व तीर्थांचे तीर्थरूप म्हणजे ज्यांच्या पायापासून सर्व तीर्थे निर्माण झाले आहेत, त्याचप्रमाणे ज्यांच्या आगमनाची तीर्थे दैवते निरंतर वाट पाहतात त्या समर्थांच्या पायांचे तीर्थ आणि सर्वानुमते सर्वांचे गुरुदेव काय ते स्वामी समर्थ महाराज. त्याचप्रमाणे सर्व सेवेकरीही अशाच भावनेने सेवा करीत. असे असून त्यांनी तीर्थ दिले आणि त्यांनीच पंक्तीबाहेर पान ठेवले. काय माया विलक्षण! मनुष्याने उपेक्षा केली तरी ईश्वर मात्र उपेक्षा करीत नाही अशी गोपाळरावांची खात्री झाली. परंतु बुद्धी ही कर्मानुसारिणी. फार दिवस गेले नाहीत. थोड्या दिवसांनी ज्या बळवंतरावाने पंक्तीतून पान ओढले होते त्याच्या दैवयोगाने म्हणा अगर ईश्वर क्षोभाने म्हणा त्याला वेड लागले. गोपाळपंतांचे असे म्हणणे होते की गुरु म्हणजे काय, शिष्य म्हणजे काय, शरणागती कशी, त्यांच्यापासून उपयोग काय करून घ्यायचा हे मला मुळीच ठाऊक नव्हते. परंतु अमृत सकाम निष्कामासही अमर करते. तसाच मी पूर्वी जरी सकाम बुद्धीने महाराजांजवळ आलो तथापि त्या समर्थ दर्शनाने आपला गुण केलाच, पण जसा गुण व्हावा तसा मात्र झाला नाही. याचे कारण आपली भावना. पुन्हा पुन्हा याचाच पश्चाताप होतो. परंतु काय करायचे, जसे शेत चांगले, धान्य चांगले आणि पाऊस चांगला अशी तीनही उत्तम एकत्र मिळाली म्हणजे मोड चांगला तरतरीत येतो. नंतर पुढे कुंपण, राखण, रान काढणे वगैरे शेताची धान्य निघेपर्यंत व्यवस्था ठेवली म्हणजे धान्य उत्तम येते. तसे जीवाचे चांगले संस्कार, सद्गती, नरदेह क्षेत्र यातून एखादे कमी असल्यास मोड चांगला उत्पन्न होणार नाही. मोड आल्यावर मग पुढे वैराग्य साधन विचार वगैरे असे झाले म्हणजे त्याची मुक्तीपर्यंत मजल येते, नाहीतर मध्येच कोठेतरी तो गटांगळ्या खातो. श्री स्वामी.